मंडळी, मी आजच्या व्हिडिओमध्ये जी साडी दाखवणार आहे ना ती तुम्ही सेल करू शकता 2000 रुपयात. विचार करण्यासारखी गोष्ट आहे. 2000 रुपयापर्यंत तुम्ही सेल करू शकता आरामात, कारण तिच्यात तेवढी सुंदर डिझाईन्स आहे, क्वालिटी एवढी छान असणार आहे. नेमकं कुठलं कलेक्शन आहे, साड्या ते या ठिकाणी तुम्हाला भरपूर दिसत आहे, पण नेमकं आजची जी साडी असणार आहे ना खूप तुमच्यासाठी सरप्राईज असणार आहे. जर तुमचा छोटा व्यवसाय असेल ना तर छोटासा पटकन मोठा करायचा असेल तर आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर मंडळी, तुम्ही बघू शकता ही साडी, अहो खरंच तुम्ही 2 ते 2,500 रुपयात तुम्ही ही साडी सेल आउट करू शकता. जे डिझाईन्स आहे, जे पॅटर्न्स आहे खूपच सुंदर आणि मटेरियल तुम्ही इमॅजिन करून घ्या. मी असं तुम्हाला फील करून दाखवते, एकदम सॉफ्ट आणि सुंदर मटेरियल मध्ये तुम्हाला ही साडी मिळणार आहे. बघा जसं याचा डिझाईन्स आहे, पॅटर्न्स आहे, खूपच सुंदर. म्हणजे व्हिडिओ खूप महत्वाचा आहे, व्हिडिओ नक्की तुम्ही शेवटपर्यंत बघा. ज्या महिलेला व्यवसाय करायचा असेल त्यांच्यासाठी सुवर्ण संधी. जसं तुम्ही हे बघू शकता, याचा आपण पदर बघूया. याच्यामध्ये तुम्हाला जे कलर कॉम्बिनेशन आहे, पिंक आहे, पिवळ्या कलरचा आहे आणि थोडंसं ऑरेंज कलर कॉम्बिनेशन सोबत आहे, खूपच सुंदर. आणि या ठिकाणी तुम्हाला ब्रॉकेटचा पदर मिळणार आहे. इतके छान आणि सुंदर जर कलर असले तर नक्कीच आपले जे कस्टमर दुकानाच्या बाहेरून असं फिरता फिरता जात आहेत ना, नक्की जर तुम्ही हे डिस्प्लेला लावलं ना तर ते असेच सहजासहजी थांबून तुमच्याकडून हे कलेक्शन घेऊन जातील. एवढंच आहे की आपल्याला कलेक्शन घ्यायचे सेट वाईज, म्हणजे 4, 6, 8 सेट असतं, त्या पद्धतीने आपल्याला कलेक्शन सेट वाईज घ्यायचे आहे. बॅक साईडला तुम्ही बघू शकता, इथे बघा प्रॉपर सेट वाईज आहे ना. याच पद्धतीने तुम्हाला तुमच्या दुकानात असं सेट वाईज सगळे कलर कॉम्बिनेशन आहे, डिझाईन्स आहे, पॅटर्न्स आहे, पॅकेजिंग बघा. याच पद्धतीने तुम्हाला तुमचं दुकान मस्त सजून सजून ठेवायचे, म्हणजे कस्टमर आलं, कस्टमराने डिमांड केली की आम्हाला कलर्स हवे, डिझाईन्स हवे, पॅटर्न्स हवे, तुम्ही पटकन कस्टमरला दाखवू शकता. आपण याच्यात अजून कलर बघणार आहोत. बघा याच्यात तुम्हाला हा ग्रीन चॉकलेटी कलर कॉम्बिनेशन मध्ये ही साडी या ठिकाणी मिळणार आहे. बघा इथे मी सगळ्या साड्यांचा कलर कॉम्बिनेशन तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करते ना, तुम्हाला आवडला ना तर नक्की स्क्रीनशॉट घ्या. अगोदरच मी तुम्हाला सांगितलंय की तुम्ही 2 ते 2,500 रुपयापर्यंत ही साडी सेल करू शकता. तुमच्यासाठी खूप महत्वाची गोष्ट असणार आहे. याच्यात पण तुम्हाला सेम त्याच पद्धतीने ब्रॉकेटचं जे आहे ना पदर या ठिकाणी मिळणार आहे. खूप सुंदर याच्यात पण डिझाईन्स आणि पॅटर्न आहे. कलर बघून, डिझाईन बघून तर नक्कीच तुम्हाला आवडलं असेल, कारण याच्यात कॉम्प्रोमाइज करण्याची बिलकुल गरज नाहीये. जसं ग्रीन आहे, चॉकलेटी लाईट आणि डार्क कलर कॉम्बिनेशन आहे आणि रेड कलर कॉम्बिनेशन आहे, खूपच सुंदर, म्हणजे वेअर केल्यावर इतकं छान वाटणार आहे. हे बघा मी तुम्हाला टाकून दाखवते. बघा या पद्धतीने तुम्हाला खूप सुंदर आणि छान असं याच्यावर डिझाईन बनवलेलं आहे आणि मटेरियल पण सॉफ्ट आहे. असं नाही की तुम्हाला मटेरियल मध्ये कॉम्प्रोमाइज करायची गरज नाहीये, बिलकुल नाही. मी सांगते ना, माझ्यावर नक्की विश्वास ठेवा, मी तुम्हाला कुठलीही गोष्ट चुकीची नाही देणार, कारण मला कुठल्याच मराठी व्यक्तीला फसवायचं नाहीये. या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला प्रॉपर सगळे कलेक्शन, प्रॉपर व्हरायटीज देणं हे खूप गरजेचं असतं, कारण कुठल्याही गोष्टीत कुठल्याही कलेक्शन मध्ये आपल्याला कॉम्प्रोमाइज करायची गरज नाहीये. तिसरा कलर तुम्ही बघू शकता, तिसरा नंबरचा खूप सुंदर आहे. याच्यात पण लाईट आणि डार्क कलर कॉम्बिनेशन मध्ये छानपैकी याच्यावर प्रिंट बनवली आहे. हे बघू शकता, हे सगळे त्याचे कलर्स आहे, सगळे तुम्हाला डिझाईन्स एकच मिळणार आहे, पॅटर्न्स तुम्हाला एकच मिळणार आहे. इथे सुंदर आणि छान छान कलर कॉम्बिनेशन मध्ये तुम्हाला इथे पॅटर्न्स मिळत असतात. पुढचं सुद्धा तुम्ही हे कलर बघू शकता, ब्ल्यू कलर मध्ये आहे. हे बघा, या पद्धतीने तुम्हाला सगळे जे आहे डिझाईन्स कलर तुम्हाला इथे मिळणार आहे. सेट वाईज सगळे कलेक्शन घ्यायचे, इथे सिंगल पीस कुठलाच नाही मिळत तुम्हाला. व्हिडिओ कॉलने सुद्धा तुम्ही सगळे कलेक्शन परचेस करू शकता. बघा, हा फर्स्ट वाला मी तुम्हाला कलेक्शन दाखवला होता, तुम्हाला मी मोजून दाखवते परत एकदा. 1 2 3 4 5 आणि 6, 6 पीसेसचं सेट आहे. ते कंपल्सरी तुम्हाला हे पूर्ण बंच घ्यायचंय. रॅन्डमली तुम्ही या साईडला पण बघू शकता, इथे सगळे जे पीसेस आहे एकदम सुंदर आहे. इथे तुम्हाला काठापदराचं सुद्धा कलेक्शन मिळणार आहे, म्हणजे प्रॉपर फोल्डिंग आणि इथे टू टोन मटेरियल आहे, खूपच छान आहे. असे तुम्ही वेगवेगळे डिझाईन ठेवा, वेगवेगळे पॅटर्न्स ठेवा. या ठिकाणी तुम्ही बघू शकता ऑर्गेन्झा मध्ये पण किती छान छान सिंपल सोबर सुद्धा कलेक्शन या ठिकाणी तुम्हाला मिळत असतात. नक्कीच एकदा व्हिजिट करा अजमेरा फॅशन मध्ये. एवढे कलेक्शन जर मी दाखवायला गेली ना तर मला महिना सुद्धा कमी पडणार आहे, कारण इथे कलेक्शन एवढे सुंदर आहे, व्हरायटीज खूप जास्त आहे. व्हिडिओची एवढी मोठी लेंथ होती, तुम्ही बघतात का नाही ना, म्हणून तुमच्यासाठी शॉर्ट आणि स्वीट सारखे मस्त कलेक्शन मी घेऊन येते प्रत्येक व्हिडिओमध्ये. जे काही 7-8 कलेक्शन असतात ते तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये आवडतात आणि बरेच लोक मला आतापर्यंत सपोर्ट करत आले आहात, तर मंडळी त्यांच्यासाठी thank you so much. कारण बरेच लोक या इथे येतात आणि समाधानी होऊन जात असतात, ते बरेच लोक नाही शक्य होते ना, तर त्यांच्यासाठी व्हिडिओ कॉलची या ठिकाणी फॅसिलिटीज मिळणार आहे. तुम्ही पण या, जर तुम्ही नवीन असाल आपल्या चॅनलवर तर नक्की आपल्या जे आहे इन्स्टाचं पेज आहे मराठी, त्याच्यानंतर अजून एक मराठी चॅनल आहे Vyavsay Marathi, त्याला पण फॉलो करा, त्याला पण सबस्क्राईब करा, कारण जेवढा तुमचा सपोर्ट असेल तेवढाच मी तुमच्या कृपेने किंवा तुमच्या सपोर्टने मी पुढे जाणार आहे. तर नक्कीच सिल्क साड्यांचं कलेक्शन हवं किंवा तुम्हाला कुठलंही कलेक्शन हवं असेल तुम्ही मला नक्की एक छोटंसं कमेंट करा. तर नक्कीच मंडळी आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.